श्रावणामध्ये sambhajinagarमधील घृष्णेश्वरचं दर्शन घेण्यास दररोज लाखभर तर सोमवारी 2 लाखांवरती भाविक हे येत असतात. या काळामध्ये अभिषेकामुळे भक्तांची रांग वाढते, त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणूनच शनिवार, रविवार आणि सोमवार असे 3 दिवस भाविकांना अभिषेक पूजा करण्यास बंदी घालण्याचा निर्णय मंदिर प्रशासनानं घेतलेला आहे आणि याचाच मंदिर परिसरातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी.
आजपासून श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये दरवर्षी 12वे ज्योतिर्लिंग असलेल्या घृष्णेश्वर मंदिरामध्ये दररोज लाखोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. आपण verulच्या घृष्णेश्वर मंदिर परिसरामध्ये आहोत. या परिसरामध्ये आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि पूर्ण श्रावण महिन्यामध्ये अशाच पद्धतीने लाखो भाविक दररोज या ठिकाणी दर्शनाला येत असतात. आणि यावर्षी मंदिर प्रशासनाने एक चांगला निर्णय घेतलेला आहे. भाविकांना त्रास होऊ नये यासाठी या काळामध्ये अभिषेकावर बंदी घालण्यात आलेली आहे. अभिषेक बंद केल्यामुळेच या ठिकाणी अशा पद्धतीने ही मोठी रांग आपल्याला लवकर लवकर पुढे सरकताना पाहायला मिळत आहे. या परिसरामध्ये सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जवळपास 40 CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहे. 30 पोलीस अधिकारी आहेत जे या परिसरामध्ये गस्त घालत आहेत. त्याचबरोबर 100 पुरुष पोलीस कर्मचारी व त्याचबरोबर 50 महिला कर्मचाऱ्यांसह मंदिर प्रशासनातील देखील 50 ते 60 कर्मचारी या परिसरामध्ये तैनात करण्यात आलेले आहे. आजपासून हा श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि लाखोच्या संख्येने या ठिकाणी घृष्णेश्वरांचे दर्शन घेण्यासाठी भाविक दाखल होत आहेत. पुढे देखील या भाविकांची संख्या आता वाढतच जाणार, या त्या दृष्टीने मंदिर प्रशासनाने देखील मोठी खबरदारी घेतल्याचं चित्र पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, Chhatrapati sambhajinagar.